स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक बावीस. श्री गणेशाय नमः. सद्गुरु चरणासी करुनी नमन, ईश्वराच्या रूपाचे घेता दर्शन. भक्ती भाव मनी जागवीन, तोची सद्भक्त जाणावा. सद्भक्ताची दृढ श्रद्धा ऐसी, sadguru कृपे घेई ईश दर्शनासी. पवित्र भाव मनी धरेल त्यासी, sadguru कृपाच होई. सद्भक्तीमुळे मनशांती, तैसे भाग्योदयाची मिळे शक्ती. त्रिवार नसे अतिशयोक्ती, sadguru कृपा हीच जाणा. sadguru चुकवी जन्म मरणाचा फेरा, पुनरपि शिष्यासी नसे येर झारा. सोडवी मायेचा पसारा, भक्ता शाश्वत स्थानी नेण्यास. सद्भक्ताच्या साऱ्या अधिव्याधी, sadguru कृपेनेच टळती उपाधी. विसर न पडो सद्भक्तीचा कधी, हीच एक आसमनी. कबीर वचना समजाहले, धरणीस कागदनी समुद्रास शाई केले. sadguru गुण लिहिता तेही तोकडे पडले, म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.